Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये काय चालू आहे हे आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. तर बिग बॉसच्या घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्रीच्या नंतर बरंच काही घडलेलं आहे आणि आत्ता आपल्याला निकी आणि वर्षाताईमध्ये भांडण होताना दिसत आहे. तर ते कशाबद्दल होते हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर निक निकी आणि वर्षाताईचं भांडण झालेलं आहे, कशावरून झालेलं आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर खूप मोठं भांडण झालेलं आहे. तर भाजीवरून झालेलं आहे, म्हणजे वर्षाताईनं भाज्या ह्या फेकलेल्या आहेत, आता त्या सडलेल्या असतील किंवा खराब झालेल्या आहेत असं वर्षाताईचं म्हणणं आहे. आणि निकी म्हणते की लोकांना इथं खायला अन्न भेटत नाही आहे, तुम्ही वेस्ट करताय. हे निकीचं वाक्य बरोबर आहे, अन्न वेस्ट करताय म्हणायचं, पण ते वेस्ट झालेलं अन्न यो खाण्यायोग्य आहे का हेही महत्त्वाचं आहे. तर निकी आरडाओरड करते आणि वर्षाताईंना म्हणते की तुमचं घाणेरडं नेचर वगैरे असं बोलते. तर वर्षाताई असं म्हणजे की त्या अन्न वाया घाल घालू शकतील असं मला वाटत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, निकीची आरडाओरड कशासाठी असेल?